गावात रात्री 3 गुरं कापली गेली. त्याच्यामध्ये एक गाय होती आणि आम्ही दुपारभर शोध घेतला शेतकऱ्याचा, कोणाची गाय आहे, आणि सगळं विचारपूस केली आणि दुपारनंतर आम्ही पोलीस स्टेशनला कळवलं का इथे असं असं प्रकार झालेला आहे आणि त्याच्यामध्ये एक गाभण गाय आहे, तिचं वासरू ह्या ठिकाणी पडलेलं आहे आणि असं आम्ही आता पोलिसांना बोलवलेले आहे. पोलीस लोक आता त्याचा काय शोध लावतात. मागणी एवढीच असेल की त्याचा शोध लागावा आणि त्याच्यावरती गुन्हा दाखल व्हावा आणि ती योग्य ती त्यांना
शिक्षा
त्यांच्यावरती कारवाई व्हावी.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.